अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं Parmarth_Siddhi चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, लवकरच देवशयनी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी येत आहे. प्रत्येक महिन्यात ह्या दोन पंधरवाडे म्हणजे पक्ष असतात, एक शुक्ल पक्ष आणि दुसरा कृष्ण पक्ष. या प्रत्येक पक्षातील 11व्या तिथीला एकादशी म्हणतात. या एकादशींपैकी आषाढ आणि कार्तिक महिन्यातील एकादशी विशेष महत्त्वाची मानतात. आषाढातील शुद्ध एकादशीस भगवान विष्णू झोपी जातात, त्यामुळे या एकादशीला शयनी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी किंवा आषाढी एकादशी असे म्हणतात. झोपी गेलेले भगवान विष्णू कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशीला जागे होतात, त्यामुळे या एकादशीला प्रबोधिनी एकादशी असे म्हणतात. हे 4 महिने म्हणजेच चातुर्मास होय. सूर्य नाही म्हणजेच देवच नाही, तो कोठेतरी विश्रांतीसाठी गेला आहे अशी कल्पना त्यावेळच्या लोकांनी केली होती. मान्यतेनुसार सूर्य वृत्रासूर नावाच्या राक्षसाचा पाठलाग करीत समुद्रातून हिंडत असतो असे मानले जाते. या दोन्ही आषाढी कार्तिकी एकादशीच्या दिवशी लोक उपवास करतात, भगवान विष्णूंच्या विठ्ठलाच्या दर्शनाला जातात. एकादशीचे मोठेपण सांगणारी एक सुंदर अशी कथा पुराणात आली आहे. भक्त प्रल्हाद सर्वांना माहीत आहे. त्याच्या नातवाचे नाव मृदुमान्य, पण वृत्तीने हा प्रल्हादासारखा भक्त नव्हता. तो राक्षसी वृत्तीचा होता. त्याने घोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकराला प्रसन्न करून घेतले. भगवान शंकरांनी त्याला वर दिला, एक स्त्री सोडून तुला कोणीही मारू शकणार नाही. या वरामुळे तो उन्मत्त झाला व अनाचार करू लागला. देवांनाही त्रास देऊ लागला. त्याच्या त्रासाने भगवान ब्रह्मदेव, विष्णुदेव आणि शंकर गुहेत बसले आणि विचार करू लागले की काय करावे, या राक्षसाला ठार कसे करावे. असा विचार करीत असतानाच त्यांच्या श्वासातून एक शक्ती निर्माण झाली. ती अत्यंत तेजस्वी होती आणि तिचे नाव होते एकादशी. तिने मृदुमान्याशी युद्ध केले आणि त्याला ठार मारले. साऱ्या जगाला त्याच्या त्रासापासून सोडविले. तेव्हापासून एकादशीच्या दिवशी भगवंताचे नामस्मरण, पूजा अर्चा करून उपवास करण्याची पद्धत रूढ झाली.
या सर्वांहून वेगळी अशी एक कल्पना आहे, ती म्हणजे कर्मयोग्यांना मार्गदर्शन करण्यासाठी भगवान विष्णू झोपी जातात. प्रभू जे 4 महिने झोपी जातात त्याला आपल्या देशात चातुर्मास असे म्हणतात. सामान्य प्रसंगातही जर भगवान झोपी गेले तर सृष्टीचा व्यवहार चालणार नाही. मग चातुर्मासासारख्या अमूल्य काळात ज्यावेळी सर्व सृष्टीत जल अन्नाची व्यवस्था करायची असते, अगदी त्याचवेळी भगवान झोपतात, हे कसे चालेल? वर्षा ऋतूत सृष्टीचे सौंदर्य 16 कलांनी फुलून उठतो. मानवाला जीवन मिळते, शेतकऱ्याला मुबलक पीक मिळते आणि सर्वत्र आनंदाचे वातावरण असते. भगवंताच्या या कृपेने न्हावून निघालेला हा भक्त भगवंताचे गुणगान करताना थकत नाही. माझे वैभव तुझ्या कृपेचे फळ आहे असे जेव्हा मनुष्य भगवंताला सांगतो, अगदी त्याच वेळी प्रभू त्याला जणू उत्तर देतात की मला माहीत नाही, मी तर 4 महिने झोपी गेलो होतो. हे सर्व वैभव व समृद्धी तुझ्या कामाचे, परिश्रमाचे व पुरुषार्थाचे फळ आहे. काम करताना सतत जागृत राहणे, फळ देतेवेळी झोपी गेल्याचा बहाणा करणे, त्याच्यापेक्षा हृदयाची महान विशालता कोणती असू शकेल? एकादशीच्या दिवशी उपवास करायचा असतो. उपवास याचा अर्थ आपण समजून घेतला गेला पाहिजे. आपण एकादशीच्या दिवशी उपवासाचे पदार्थ भरपूर खातो, त्यावरून आपल्याकडे एक म्हण आहे, एकादशी आणि दुप्पट खाशी. उपवास कसा करायचा नसतो? उपवास म्हणजे उप म्हणजे जवळ, वास म्हणजे बसणे, जवळ बसणे म्हणजे देवाजवळ बसणे, त्याचे पूजन करणे, सेवा करणे, नामस्मरण करणे, त्यामुळे मन शुद्ध होते. उपवास असा करायचा असतो. विठ्ठलाला भगवान विष्णूंचाच अवतार मानले जाते. अतिशय शांत, सावळे, सुंदर रूप फारच मोहक आहे. चेहऱ्यावर अपार करुणा आणि प्रेम ओसंडत असलेले दिसते. कमरेवर हात ठेवून 28 युगे उभा आहे. त्याच्या रूपाने वर्णाचे अनेक संतांनी वर्णन केले आहे. आषाढी एकादशी हा पंढरपूरचा महोत्सव आहे. या दिवशी सेवेकरांनी भरपूर अशी सेवा करायची, उपवास करायचा आणि आषाढी एकादशी मंदिरात जाऊन साजरी करायची. तर मंडळींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.